नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ एम एस एफ भरती दोन हजार पंचवीस याबद्दल मी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर बघा, प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरचा निकाल जाहीर झाला आहे. त्या उमेदवारांना जॉईनिंगसाठी कधी मिळणार जॉईनिंग कधी मिळणार आहे? त्याचबरोबर प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरमध्ये पुरुष उमेदवारांना संधी का दिली गेली नाही, याचविषयी आपण आज सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलेल्या प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरचा निकाल हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सत्र क्रमांक एकोणतर एकोणसत्तरसाठी दोन प्रशिक्षण केंद्रावरती दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा जो काही पंचेचाळीस दिवसाचा कालावधी आहे, यामध्ये या महिला उमेदवारांना पंचेचाळीस दिवसाच्या मूलभूत प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्यामध्ये आता एकशे एकतीस महिला प्रशिक्षणार्थींची गुणानुक्रमे गुणवत्ता यादी जी आहे ती महा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आली आहे. आणि हा जो निकाल आहे तो तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता. या निकालामध्ये ज्या एकशे एकतीस महिला उत्तीर्ण झालेल्या आहेत त्या महिलांच्या जॉईनिंग संदर्भामध्ये अशी माहिती आहे की त्या महिला सुरक्षा रक्षकांना पुढील दहा दिवसामध्ये जॉईनिंग संदर्भामध्ये मेसेज येऊ शकतात किंवा जॉईनिंग संदर्भामध्ये त्यांच्या ज्या पी डी एफ आहेत त्या प्रकाशित होऊ शकतात. आता यामध्ये तुम्हाला जी काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे ती अशी आहे की प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरमध्ये पुरुष उमेदवारांना ट्रेनिंगसाठी संधी का देण्यात आली नाही याविषयी देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरसाठी सातशे पन्नास महिला उमेदवारांना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रशिक्षण केंद्रावर हजर होण्याचे सांगितलं होतं. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, शिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तरमध्ये एकूण सातशे पन्नास महिला प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं होतं, परंतु आता निकाल जाहीर झाल्यावरती तुम्ही निकालामध्ये पाहू शकता की निकाल फक्त एकशे एकतीस महिला आहेत. याचा अर्थ बऱ्याच महिलांना प्रशिक्षणासाठी बोलवून देखील या महिला प्रशिक्षणासाठी गेलेल्या नाही आहेत. प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्ट जे आहे त्या अडुसष्टची ट्रेनिंग हे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पूर्ण झाली होती आणि मग दोन पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे काही जे पुरुष उमेदवारांची बॅच होती त्यांची पासिंग पासिंग आऊट परेड झाली आणि त्यांची पासिंग आऊट परेड झाल्यानंतर लगेच पाच दिवसानंतर म्हणजेच तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या प्रशिक्षण सत्र क्रमांक एकोणसत्तर ह्या आहेत त्यामधील सातशे पन्नास महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं होतं. म्हणजेच अवघ्या पाच दिवसामध्ये मध्ये याचा अर्थ महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या ज्या काही आस्थापना आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुरक्षा रक्षकांची मागणी होती आहे मागणी होत आहे. जेव्हा हे सत्र क्रमांक एकोणसत्तर प्रशिक्षणासाठी पाठवलं त्यामध्ये सातशे पन्नास महिला प्रशिक्षणासाठी पाठवून देखील फक्त एकशे एकतीस महिला या प्रशिक्षणासाठी हजर झालेल्या आहेत. याचा अर्थ मोठ्या प्रमाणामध्ये महिला प्रशिक्षणासाठी हजर झाल्या नाही आहेत. त्यामुळे आता प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तर जे आहे त्यामध्ये पुन्हा महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी संधी देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आस्थापनेकडून मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुरक्षा रक्षकांची मागणी होत आहे. महामंडळाकडून प्रशिक्षण सत्र क्रमांक सत्तरमध्ये महिलांना प्रशिक्षणासाठी संधी देण्यात आलेली आहे. पुरुष उमेदवारांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे की आम्हाला प्रशिक्षणासाठी कधी बोलवण्यात येईल, तर त्या पुरुष उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रामध्ये प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येईल. त्यामुळे त्यांनी काळजी क करू नये. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्र पोलीस भरती ही सुरू आहे, त्यामुळे तुमच्याकडे जो वेळ आहे तो वेळेचा सदुपयोग करून तुम्ही पोलीस भरतीचा अर्ज भरा आणि पोलीस भरतीची चांगल्या प्रकारे तयारी करून तिकडे देखील तुम्ही यश मिळवू शकता. तुमची पोलीस भरतीमध्ये निवड झाली तर ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तिकडे झालं तर ठीक, नाही तर तुमचं एम एस एफमध्ये इकडे सिलेक्शन झालेलंच आहे. तुम्हाला पुढच्या बॅचमध्ये नाही तर त्याच्या पुढच्या बॅचमध्ये हे ट्रेनिंगला बोलवलं जाणार आहे, हे तर फिक्स आहे. पण आता स वेळ आहे, संधी उपलब्ध झालेली आहे, तर तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीचा फॉर्म भरून चांगल्या प्रकारे तयारी करून इकडे देखील सिलेक्शन मिळवू शकता. तुमचं तिकडे नाही झालं तर इकडे तर होणारच आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तसंच महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही महत्त्वाचा प्रश्नसंच महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मी प्रश्नसंच रोज संध्याकाळी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. धन्यवाद.